हाय, हॅलो, नमस्ते. तर आज चाललो आम्ही लग्नाला. तर हे इवलूश पोरगं कोणाचं आहे? हे मुलगा आहे का मुलगी, ओळखा बरं. बघा बरं, किती गोड हसतंय. तर आम्ही चाललो आहे लग्नाला मस्त. तर तिथे हे जे असं जेवण होतं, गुलाबजामुन, डाळ भात, खूप छान असं मस्त जेवण होतं. आम्ही जेवण वगैरे केलं आणि घराजवळच लग्न होतं. आमच्या शेजारचे म्हणजे ओळखीचेच होते, त्यांच्या मुलीचं लग्न होतं. मग आम्ही जेवण वगैरे केलं, घरी आलो. आणि ही जी साडी ना, मला ह्या साडीला मला पिको करायचा होता. म्हणजे मी पिको करण्यापेक्षा ना अशा प्रकारेच घरी नाही का गोंडे वगैरे हे करून त्यांना पिको करते. माझ्याकडे पिकोची मशीन नाही आहे. तर या साडीचे जे धागे ना, त्याचे असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी धागे काढून आणि अशी गोंडेच बनवले आणि इतके छान ते गोंडे त्याचे तयार झाले ना. आणि ते जे गोंडे ना बांधण्यापेक्षा ना मशनीवर जर टीप दिली ना तर धागे जे आहेत ते सुटतात, पण याची जी टीप आहे ना ती कधीच निघणार नाही. एकदम व्यवस्थित असे ते गोंडे तयार होतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की मी कशा प्रकारे त्यांना टीप त्या गोंड्यांना बांधते, म्हणजे मशनीवर टीप देते. तुम्ही असं गोल व्यवस्थित पॅक पकडून असं गोल फिरून त्याच्यावर मशीन जर फिरवली ना, इतक्या छान प्रकारे असे ते गोंडे पॅक होतात. तुम्हाला गाठणी वगैरे मारायची काहीही गरज नाही आणि याच्याने ना गाठणही सुटत नाही आणि ते गोंडे असे मोकळे पण होत नाही. तर इतके छान असे ते लटकन टाईप तयार झाले. तुम्ही मणी मोतीही टाकू शकतात, पण मी अशा साध्या पद्धतीने बनवले. आणि बाहेर पिकोला एवढे पैसे देण्यापेक्षा तुम्हाला अशा आयडिया. गोंडे बनवायच्या अगोदर जी दाबटीप दिसते पहिले ती दाबटीप देऊन घ्यायची आणि मग हे असे गोंडे बनवायचे. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली?